मी इयत्ता 6 ब ची विद्यार्थी. आज 3 जानेवारी 2025ला दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमच्या शाळेत व कनिष्क महाविद्यालयात सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थी व विद्यार्थिनीने मिळून मोठ्या उत्साहाने साजरा करते. माझे विद्यार्थी व विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमचा बराच वेळ घेणार नाही, कारण सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर बोलणार आहे आणि मी पण त्याच जीवनचरित्रावर कोणतेही थोडेसे महत्त्वाचे प्रसंग सांगणार आहे. जेव्हा आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता, तेव्हा स्त्रियांना, मुलींना शिक्षणाची कुठलीही सोय उपलब्ध नव्हती. तेव्हा एका महान व्यक्तीने गरीब घरी म्हणजे 3 जानेवारी 1831ला जन्म घेतला, म्हणजे सावित्रीबाई यांनी जन्म घेतला. मुलगी म्हणजे एक उपयोगाची वस्तू त्या काळात मुलगी म्हणजे एक उपयोगाची वस्तू समजायची. चूल म्हणजे मूल हेच त्यांच्या नशिबी होतं. तेव्हा एका महान क्रांतिकारक महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईसोबत सन 1840ला लग्न केले. सावित्रीबाई अवघ्या 9 वर्षाच्या होत्या. सावित्रीबाईंना लिहिता वाचता येत नव्हते. तेव्हा ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई लिहायला वाचायला शिकल्या. सावित्रीबाई ह्या भारताच्या पहिल्या शिक्षिका म्हणून ओळखल्या जात होत्या. तेव्हा इंग्रजांनी सुद्धा त्यांचं स्वागत केले. जेव्हा ज्योतिबा सावित्रीबाईंना धडे शिकवत होते, तेव्हा समाजातील लोक त्यांना टोमणा मारायचे, त्यांची थट्टा करायचे. तेही सहन करून सावित्रीबाईने सन 1848ला पुण्यामध्ये मुलींची शाळा उघडली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.